ओके, रेडी आहे सर. तुम्ही जी फेसबुक पोस्ट केली आहे त्यामध्ये सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांना जो GR दिला आहे त्यामध्ये त्यांचं पूर्ण समाधान त्यामध्ये झालेलं नाही किंवा त्यांनी ज्या गोष्टी मागितल्या ते मिळालेलं नाही. तुम्ही जर तुम्हालाही तिथून संपर्क साधला होता, मात्र तुम्हाला परत मेसेजपर्यंत सगळं गुंडाळलेलं होतं. नक्की काय घडलं?
मनोजदादा जरांगे यांच्यासोबत असलेल्या काही लोकांनी संपर्क केला होता आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्यापर्यंत आम्ही हा संदेश पोचवतो, नेमकं काय असलं पाहिजे हे तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे त्या मी दिलेल्या चांगल्या सूचनांचा विचार केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु तोपर्यंत राजकीय गडबड जी सुरू झाली आणि वेगवान पद्धतीने राजकारणी लोकांचा तिथे वावर सुरू झाला, त्याच्यामध्ये कदाचित आणखी जास्त वस्तुस्थितीजन्य असा विचार करण्यामध्ये वेळ मिळाला नाही आणि त्यामुळे हा जो GR काढण्यात आलेला आहे तो मनोजदादा जरांगेंनी घेतलेल्या कष्टाच्या प्रमाणामध्ये, त्यांनी सहन केलेल्या त्रासाच्या प्रमाणामध्ये अत्यंत कमी असं काहीतरी मिळालेलं आहे. आता या GRची सुद्धा अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे यावरून बऱ्याच गोष्टी ठरतील. त्यामुळे अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता सरकारने दाखवली पाहिजे, तरच त्यांनी प्रामाणिकतेने या प्रश्नावर सोल्युशन काढण्याचा विचार केला असं आपण समजू शकतो. जर प्रवृत्ती आणि नियत साफ नसेल मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या आंदोलनाला उत्तर देताना, तर ते सुद्धा प्रक्रिया चुकीची वापरली तर दिसून येईल. त्यामुळे आपल्याला आता या सगळ्या GRच्या संदर्भातली प्रक्रिया प्रशासकीय शासनाच्या पातळीवर कशी होते याच्यावरून त्याची स्पष्टता येईल की त्यांनी प्रामाणिकपणे काहीतरी मागण्या मान्य केल्या की आंदोलन गुंडाळण्यासाठी केवळ थातूर मातूर उपाययोजना म्हणून हे GR दिले.
सरकारने पुन्हा एकदा मनोज जरांगे यांची फसवणूक केली असं वाटतं का?
कदाचित फसवणूक झालेली आहे काही प्रमाणामध्ये, मान्यच करावं लागेल, कारण की जेवढ्या मागण्या होत्या, ज्या प्रभावीपणे त्या मागण्या पुढे करण्यात आल्या होत्या, त्या सगळ्या मागण्या काही मान्य झालेल्या नाही आहेत. हैदराबाद गॅझेट हे सुरुवातीपासूनच मान्य झालेलं आहे आणि त्या संदर्भातल्या तरतुदींच्या संदर्भातला GR निघणं ही काही खूप मोठी मागणी मान्य झाल्याचं लक्षण नाही, कारण की कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशा नोंदी असलेल्या लोकांना OBC प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं ही मागणी मान्य होत असताना हा GR निघालेला आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्याला अंशतः यश असं म्हणता येईल. आता त्याच्या संदर्भातली अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की पात्र कोण अपात्र कोण हे जर शासकीय लोक ठरवणार असतील तर ज्यांच्याकडे कागदपत्र नाही असा शेतमजूर, कष्टकरी माणूस, शेतात राबणारा आणि काम करून उपजीविका करणारा माणूस, जे कागदपत्र त्यांच्याजवळ नसतात बरेचदा, ते कागदपत्र कुठून आणणार आणि त्यांची पात्रता ते सिद्ध करू शकले नाही तर त्यांना आरक्षणाच्या OBC प्रवर्गामध्ये समाविष्टच करून घेतलं जाणार नाही का, हे मुद्देसुद्धा महत्त्वाचे ठरणार आहेत.